धुळे प्रथम महापौर भगवान करंकाड यांच्या पत्नी कैलासवासी सौ मीनाक्षी भगवान करंकाड यांच्या द्वितीय स्मृती दिनानिमित्त सन्मान धुळ्याच्या मातीचा, सन्मान नारी रत्नांचा या उपक्रमाअंतर्गत स्वर्गीय रामभाऊ सोनूजी करंकाड पहिलवान प्रतिष्ठान धुळेतर्फे सन्माननीय स्वर्गीय शकुंतलाबाई बाळासाहेब नाशिककर यांना मरणोत्तर पुरस्कार जाहीर. याबाबत वृत्त असे की 17 जुलै 2025 रोजी सायंकाळी 6 वाजता धुळे शहरातील सुप्रसिद्ध उद्योजक नाशिककर ज्वेलर्स, सराफ आग्रा रोड, श्रीराम चौक या ठिकाणी सुप्रसिद्ध ज्वेलर्स नाशिककर ज्वेलर्स येथे धुळे प्रथम महापौर भगवान करंकाड यांच्या पत्नी कैलासवासी सौ मीनाक्षी भगवान करंकाड यांच्या द्वितीय स्मृती दिनानिमित्त स्वर्गीय रामभाऊ सोनूजी करंकाड पैलवान प्रतिष्ठान धुळेच्या वतीने सन्मान धुळ्याच्या मातीचा, सन्मान नारी रत्नांचा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवत नाशिककर ज्वेलर्सचे सन्माननीय स्वर्गीय शकुंतलाताई बाळासाहेब नाशिककर यांना मरणोत्तर पुरस्कार देण्यात आला. सदर पुरस्कार कार्यक्रम प्रसंगी या ठिकाणी सुप्रसिद्ध उद्योगपती तथा थोर समाजसेवक विनोद शेठ मित्तल यांच्या शुभ हस्ते सन्मानपत्र प्रदान करण्यात आले. तर या कार्यक्रम प्रसंगी या ठिकाणी संपूर्ण नाशिककर परिवार यांचा सत्कार संस्थापक दक्ष पोलीस टाइम्स, दक्ष पोलीस न्यूज खलाने माजी लोकप्रिय सरपंच विजय टाटिया यांच्या शुभ हस्ते संपूर्ण नाशिककर परिवाराचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी धुळे श्री गुरुद्वारा गुरु नानक येथील प्रमुख बाबा धीरजसिंहजी, प्रदेश प्रवक्ता भाजपा संजय बाबा शर्मा यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. यावेळेस धुळे शहरातील विविध सामाजिक कार्यकर्ते, विविध पक्ष संघटना पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत सदर हा मरणोत्तर पुरस्कार सन्माननीय स्वर्गीय शकुंतलाताई बाळासाहेब नाशिककर यांना देण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने सर्व धुळेकर नागरिक देखील उपस्थित होते.
स्वर्गीय रामभाऊ सोनूजी करंकाड प्रतिष्ठान पैलवान धुळे या संस्थेच्या वतीने मृत्यूपूर्व आदर्श माता किंवा आदर्श पिता अशा महान सन्मान धुळ्याच्या मातीचा, सन्मान धुळ्याच्या रत्नांचा ही संकल्पना घेऊन आम्ही आज धुळ्यातलं प्रख्यात घराणं, लोकप्रिय घराणं, ज्यांनी उद्योग व्यवसायामध्ये आपलं नाव लौकिक केलेलं आहे, शैक्षणिक क्षेत्र असेल, समाजाची सेवा असेल, धार्मिक आध्यात्मिकमध्ये ज्यांचा पगडा आहे, अशा नाशिककर परिवारातल्या स्वर्गीय शकुंतला आई बाळासाहेब नाशिककर या तेजस्वी महान आत्म्याला आम्ही त्यांच्या मृत्यूनंतर एक सन्मानपत्र दिलेलं आहे.
त्या सन्मानपत्राच्या कार्यक्रमामध्ये उद्योगपती, सुप्रसिद्ध उद्योगपती, अग्रवाल समाजाचे नेते विनोद शेठ मित्तल, विजय भाऊ टाटिया, संजय शर्मा आणि आध्यात्मिक गुरु बाबा धीरज सिंगजी या चार लोकांच्या उपस्थितीमध्ये छोटेखानी कार्यक्रमामध्ये हे सन्मानपत्र दिलेलं आहे. पत्रकार बांधवांचं आणि समाज बांधवांचं सगळ्यांचं मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आला.
हे पुणे आणि मुंबईकडं प्रवास करत असताना बघतो असे की ते काही विचारवंत तेजस्वी लोक, त्यांची बी संकल्पना असते की बुवा, एक पुण्याला बोर्ड वाचला होता मी, सन्मान पुण्याच्या मातीचा, सन्मान पुण्याच्या रत्नांचा. तर म्हटलं चला मग आपण बी अशी एक संकल्पना घेऊन धुळ्यामध्ये अशा तेजस्वी आणि महान तपस्वी लोकांचा सत्कार केला पाहिजे, म्हणून हा पुरस्कार देण्याची संकल्पना माझ्या मनामध्ये आहे.